तर हे बघा, इकडे मम्मीने सगळ्या फणस असं सोलून घेतलाय व्यवस्थित. आणि तर हे बघा, असं मम्मीने मस्त असं मिक्स करून घेतली आहे भाजी व्यवस्थित एकदम. आणि तुम्ही कलर पण बघा किती मस्त वाटतोय भाजीचा तो. हाय गाईज, आणि माझ्या आजच्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज मम्मी थोडीशी वेगळी काहीतरी रेसिपी बनवते. वेगळी म्हणजे ती कोकणामध्ये खूप प्रसिद्ध आहे, होय ना मम्मी? आणि ती रेसिपी आहे हा आणि ती रेसिपी आहे ती म्हणजे कोवळ्या फणसाची भाजी, आणि ती पण गोलमा घातलेली.
कोकणात म्हणजे मालवणीमध्ये मालवण. हां,
तर चला आता आपण मम्मीच्या हातची रेसिपी बघूया.
बाजारातून मी फणस आणलेला होता.
तर हा बघा, हा तो कोवळा फणस, ह्याला कुयरी फणस पण बोलतात.
असं. हां,
आणि हा मम्मीने असं मधनं कट करून घेतला. आणि आता मम्मी तू कसं कापायचा, हा सोलायचा, आणि ते आता पहिलं तर तू कसं सोलायचं ते दाखवतेस ना?
सोलायचं ते. हो, आधी हे असं हे करून घ्यायचं.
हा, तर आता आपण बघूया.
हं.
डायरेक्ट विळीवरती कापून घेते मम्मी साईडने, म्हणजे साल काढून घेतेस ना त्याची.
हं, हं. हा असाच असतो आतमध्ये.
हम्म.
हा बघ कसं असतं, गर नसतं त्याच्यामध्ये काय.
हा, हे बघा, आतमध्ये हा फणस असा असतो, म्हणजे ह्याच्यात मध्ये गर नसतं. हा कोवळा फणस, ह्याला कोवळा फणस बोलतात.
कोवळा फणस. हां, ह्यालाच कोयरी बोलतात.
हा, आणि कोयरी फणस पण बोलतात.
कोरी. हां, तर आपण हे काढून टाकायचं.
हा बघू आता, हे जे वरचं आहे ना पार्ट, हा ते मम्मीने काढून टाकलंय.
हे पांढरं हे. हां. हं,
आणि ते हे कापून घ्यायचं फक्त ना.
हं. ह्याचे असे तुकडे करायचे.
हा, एवढंच आहे ना, म्हणजे असंच करायचं.
हो, हे आता तुकडे करून घ्यायचे ह्याचे, हे सगळं असे आधी.
हा, म्हणजे अशी प्रोसेस आहे फणस साफ करायची, व्यवस्थित कापून वगैरे घ्यायचं असं.
हं.
तर आता मम्मी पूर्ण कापून झाले ना मम्मीचं फणस, हा सोलून झालं ना की मग आपण पुढची प्रोसेस बघूया, रेसिपी बघूया पुढे मम्मी काय करणार आहे ते.
सोलून झालं की. हं, हं.
तर हे बघा इकडे मम्मीने सगळा फणस असं सोलून घेतलाय व्यवस्थित. आणि इकडे ना मम्मीने हा फणस सोलतानाच ना पाण्यामध्ये टाकलास ना मम्मी तू?
पाण्या हो, नाही तर तो काळा असा पडतो.
हा, नाहीतर तो नाही टाकला पाण्यामध्ये तर तो काळा पडतो. म्हणून तुम्ही पण जेव्हा बनवाल तेव्हा ते पाण्यामध्ये टाका.
आणि असा चिकट हात होता त्याला, चीक असतं ना थोडं, ते पांढरं काढलंय ना हे हे ह्याला थोडंसं चीक असतं.
हा, त्याला चीक असतं. हा, ह्याला चीक असतं.
मग ह्याला थोडंसं गोडे तेल लावून असं चोळायचं.
हाताला तेल लावायचं आणि नंतर हे करायचं.
हां, नाही मग ते निघतं नंतर चिकटलेलं.
हा,
हां, आता काय करू,
तर आता ना मम्मी इकडे फणस आहे सोललेला, तो आता कुकरला लावून घेते शिजवायला. हो ना मम्मी?
वाफेवरती.
हा, वाफेवरती शिजवायचा, पाणी नाही टाकायचं.
नाही नाही, हा वाफेवरती पाण्यातून काढला.
हा, तर आता मम्मीने काय केलं, कुकरमध्ये आधी थोडंसं तेल ओतलं कारण खाली लागू नये म्हणून.
हम्म. हां,
आणि हा पाण्यात भिजवलेलाच होता फणस, तो आता असाच पाणी न टाकता वाफेवरती शिजवून घ्यायचा.
हम्म. दाखवते तुला का.
टोपात शिजवलं तरी चालेल ना?
कुकर नसला तर टोपा.
टोपात. हा,
हो बघ, आता थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यात थोडं.
आणि मम्मी आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकते.
तर हा असंच लावायचा.
आणि आता हा कुकर लावायचा आणि आता ही भाजी, आणि आता हा फणस आहे तो वाफवून घ्यायचा वाफेवरती, कारण त्याच्यात पाणी नाही टाकलंय.
हम्म. हां, आता एक दोन शिटी काढायचं, बंद करायचा गॅस.
आता किती एक दोन शिटी झाली की मग तो हा बंद करायचा गॅस. तर आता ना इकडे एका साईडला मम्मीने काय केलंय, कढई तापत ठेवले, कारण ह्याच्यामध्ये सुकट भाजून घ्यायचे. आणि आता मी तुम्हाला सुकट दाखवते. ही बघा, ही सुकट. सुकट म्हणजे ह्याला आमच्याकडे मालवणीमध्ये गोलमो बोलतात, मालवणीमध्ये गोलमा पण बोलतात, आणि काही काही ठिकाणी ह्याला सुकट बोलतात, काही काही ठिकाणी ह्याला काय बोलतात मम्मी, जवळा, आणि कोलिम पण बोलतात, काय
गोलमा गोलमा बोल. हम्म. सुकट बोलतात, जवला पण बोलतात. हम्म. जवळा ना, जवला, जवळा बोलतात ते.
जवळा पण बोलतात ना काहीतरी, आणि कोलिम पण बोलतात ह्याला.
हं. हम्म.
तर आता हे मम्मीने स्वच्छ करून घेतली आहे आणि आता ही भाजून घ्यायची आहे.
हम्म.
आणि ह्याच्यात कढईमध्ये ना मम्मीने तेल वगैरे काहीच ॲड केलेलं नाही, न तेल घालताही अशीच भाजून घ्यायचा गोलमा.
हम्म.
तर हा बघा आता हा जो गोलमा आहे तो मस्त मम्मीने भाजून घेतलाय. हा असा भाजून घ्यायचा, थोडासा लाल झाला आहे ना मम्मी?
हो, बस झालं आता काढून.
हां, तर आता हा व्यवस्थित भाजलाय. आता काय करायचं?
आता गॅस बंद करते.
हां,
जरा थंड झाला ना
हम्म.
आता ओतून घेते.
आता हे मम्मी काढून घेतेय.
गरम आहे ना तो, जरा थंड, हां ते जरा तो असा कुरकुरीत होणार तो, मग ते स्वच्छ करून घ्यायचा परत पाकडून.
हां, थोडासा थंड करायचा. हां. हम्म. तर आता हे बघा इकडे हा पाणी नव्हतं घातलेलं आणि मस्त असं फणस आहे तो वाफलाय, मस्त एकदम वाफलाय
हे बघ, पाणी नव्हतं घातलेलं त्याच्यामध्ये बघ. हे बघ.
वाफलाय ना मम्मी?
हम्म, हे काय, हे बघ झालंय.
हम्म,
हे बघ.
मस्त झालाय.
असंच व्हायला पाहिजे.
आणि तिकडे मम्मीने गोलमाय तो थंड करायला ठेवलाय.
तोपर्यंत आपण ह्याला ना असं हे करून घेऊया.
हां हां हां. आता मम्मी हा फणस आहे तो आता ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये काढून घेतेय. मस्त हे झालाय, वाफलाय पूर्ण व्यवस्थित.
आता ह्याला ना असं वरवंट्याने किंवा खलबत्त्याचा तो दांडा असतो त्याच्याने ना असं बारीक करायचं.
आणि हां
हे हे असं आहे ना, हे असं मोकळं व्हायला हवं.
हां आता तो बारीक करून घ्यायचा आहे. हां हां, तो अख्खा अख्खा आहे.
हो हां, हे असं करून घ्यायचं.
हां, म्हणजे त्याचे पीस आहेत ना ते आता बारीक करून घ्यायचे.
हां, ते अशी बारीक करायचे, मॅश करून घ्यायचं असं.
हे आता गरम गरम आहे म्हणून मम्मी ते वरवंटाने करून घेते.
हम्म हम्म.
पण थंड होऊन पण केलं तरी चालेल ना मम्मी?
हो, पण जरा ते मग कडक होतात ना नंतर, म्हणून गरम असतात ना, तसं गर आहे बघ,
हां, थांब थांब थांब. आणि हे बघा त्या फणसामध्ये ना असं एकदम बारीक असा गर आहे.
छोटेसे कवळे कवळे असे असतात.
बघा बघा दिसतंय तुम्हाला? हां, एकदम बारीक आहे.
हम्म, असं.
तर हे बघा आता मम्मीने फणस एकदम असा व्यवस्थित बारीक करून घेतलाय.
हम्म, असं.
हा बघा मस्त व्यवस्थित बारीक केलाय. झाला ना मम्मी? हा
हम्म, झाला. आता आपण हे गोलीने करूया.
हां. तर आता हे बघा आता गोलमा मम्मी इथे काय करतेस मम्मी तू?
तो जरा स्वच्छ करते आता. हे बघा असं हे झालंय.
स्वच्छ करून घेते, म्हणजे पाखडून घेते ती, असं स्वच्छ करून घेते. हे बघा असे हे बारीक बारीक असे कण निघतात पाखडल्यावरती.
तसे काटरे असतात ना बारीक बारीक त्यांचे ते प्रॉन्सला कसे असतात आपण, हां तसे हे बारीक आहेत ना.
हा काटेरी, हा तसे असतात. हा ते काढून टाकायचे.
काढ.
केवढी घेतली होती आणि ती स्वच्छ करून बघ केवढीशी.
हो, अजून बघ किती बा कमी होणार आहे,
हम्म.
किती होती बघ.
तर मम्मी आता इकडे पाकडून झाल्याने ती आता वे- अजून हे करून घेते, नीट करून घेते. तर मम्मी तू आता काय करतेस?
हे आता ना भाजली होती ना आपण, मग ते भाजून झाली ना की आपण बघ मोठ्या प्रॉन्सला कसे असे त्याला ते बा छोटे छोटे असे काटेरी सारखे असतात.
हम्म. काटेसारखे, हा हा
मग ते भाजले की हे भाजले ना ते असे पूर्ण स्वच्छ होतात.
हा
हे बघ असे पूर्ण ते दिसतं.
ते निघतात.
हे बघ हे असतात ना असं काट्यासारखं असतं बघ समोर, ते सगळं पूर्ण निघतं.
हा हम्म हम्म, निघतात ते.
असं जरा हाताने हे करून घ्यायचं परत पाकडून झाले की असं.
हम्म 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 हम्म.
नाही आता परत एकदा हे करायचं, काय खडा वगैरे काय असेल तर काढायचा.
तर हा
हे बघ हे बघ निघाले ना, असं हाताने हे केल्याबरोबर
हा अजून निघाले. हे बघा, हे बघा, हाताने मम्मीने काय केलं असते, मम्मी तू असं चुरल्यासारखं, हा हलक्या हाताने.
असं असं केलं. हा चुर हलकंसं चुरायचं असं, आणि
आणि मग ते बघा अजून त्याचे जे तुकडे होते ना छोटे छोटे ते निघाले. हे बघा, मग ते काटेरी असतात ते.
म्हणजे पूर्ण स्वच्छ मोकळी झाले काटरे. हा हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे सगळं निघालं त्यांना.
हा हम्म निघालं. म्हणजे ते व्यवस्थित स्वच्छ होतात असे,
हा म्हणजे असं जेवताना वगैरे ना खाताना टोचणार नाही असं.
जेवताना लागत नाही. हा हा
मच्छी वगैरे कसं टोचतो तसं काय काय असतं ते टोचतात हे, म्हणून तसं करून घ्यायचं.
हा. तर आता भाजी बनवायला सुरुवात केली आहे मम्मीने. आता कढईमध्ये तेल वतलंय. आता इथे मम्मीने लसूण घेतलाय. आता हा लसूण मम्मीने सोलून व्यवस्थित आणि जरासा तो चेचून घेतलाय खलबत्त्याने, आणि आता तो तेलामध्ये टाकणार.
चेचून घेतलं असं. हम्म. बघा बाजूला जरा व तुला चटका लागेल, एवढं लांब आहे. आता कांदा टाकूया.
आता मम्मीने बारीक चिरलेला कांदा घेतलेला तो आता तेलामध्ये टाकलाय. एकच घेतलेला मम्मी, दोन, हा दोन तीन घेतले होते.
नाही दोन तीन घेतले बारके बारके छोटे.
हा बारके बारके दोन तीन कांदे घेतलेले, ते बारीक चिरून आणि आता ते तेलात मस्त भाजून घ्यायचा. तर आता मम्मी मीठ टाकते, चवीपुरतं मीठ, म्हणजे चवीनुसार मीठ टाकायचं.
हम्म. चांगला परतून घ्यायचा लालसर असा, कच्चा नाही ठेवायचा कांदा.
हा
मग तो खाताना ना असं दातामध्ये असा कचकच आवाज येतो.
लागतो.
हा कच्चा लागतो कांदा.
हा म्हणून व्यवस्थित भाजून घ्यायचं, व्यवस्थित लालसर.
तर हे बघा इथे मस्त कांदा असा लालसर भाजलाय व्यवस्थित. आता मम्मी
हळद टाक,
हां आत्ता ह्याच्यात थोडीशी हळद टाकली मम्मीने आणि ह्याच्यात लाल तिखट टाकलं.
तिखट.
हा आमचा घरगुती लाल मसाला आहे, तो टाकलाय मम्मीने.
हम्म.
आता हे मिक्स करून घ्यायचं.
आता ही भाजी टाकायची फणसाची, ही बारीक.
हां, आता हे फणसा फणस टाकायचा बारीक केलेला. हे बघा, आणि आता हे मिक्स करून घेणार आहे मम्मी.
आता हा गोलीम भाजलेला होता ना, नीट करून घेतलेला, हा पाण्यातून नुसता असा काढून घ्यायचा.
हां हां काढून घ्यायचा. हा बघा, म्हणजे हा ओला करून घ्यायचा तो पाण्याने.
फक्त असा हे करून घ्यायचा, भिजवून नाही ठेवायचा, नरम होणार तो, तरच तो छान लागतो त्याच्यात.
हां हां हां. तर आता हा मम्मीने गोलमा टाकलाय.
टाकायचा असा भाजीमध्ये टाकलाय तो.
भाजीमध्ये गोलमा टाकला हा बघा. आणि आता तो मिक्स करून घेणार.
आता परतून घ्यायचा असा.
हां, तर हे बघा असं मम्मीने मस्त असं मिक्स करून घेतली आहे भाजी व्यवस्थित एकदम. आणि तुम्ही कलर पण बघा किती मस्त वाटतोय भाजीचा तो. आणि आता मम्मी काय करायचं?
हा परतून झालाय ना असं.
हां, तर व्यवस्थित परतून घेतली आहे मम्मीने.
आता जरासं वाफेवर जरा तिखट वगैरे त्याच्यात घातलंय ना, आपण काय पाणी वापर केलेलाच नाही ना, पाणी नाही बाबा वापरायचं.
हां हां, आता हे पाणीच नाही वापरायचं ह्याच्यामध्ये,
आता हे नाही ना शिजलेली आहे, परतून घेतली.
वाफेवर शिजवायची.
आता फक्त जरा तिखट वगैरे घातलंय ना, थोडंसं दोन मिनिटासाठी ठेवायचं.
हां, वाफेवर ठेवायची.
हां तशीच.
हां, तर आता दोन मिनिटासाठी आता वाफेवरती ठेवली आहे, दोन मिनिटानंतर तयार होईल ना.
हो ना, बघूया.
ओके, मग आता दोन मिनिटानंतर बघूया. तर आता दोन मिनिटं झाली आहेत आणि ही बघा भाजी मस्त दिसते एकदम. आणि भाजीचा मम्मी सुगंध पण एकदम भारी येतोय मस्त.
हे बघ आता ही झालेली आहे.
हां
आता जरा आपण कोथिंबीर टाक,
हां, थोडीशी कोथिंबीर टाकते मम्मी.
परतून घ्यायची ती सुद्धा त्याच्यातच, म्हणजे छान होते अजून.
हां, वा वा वा, भारी दिसते मस्त.
हो बघ, लसूण पण जास्त करपवून नाही घ्यायचा बघ, हे असं दिसलं पाहिजे.
हम्म
छान लागतं असं चेचूनच घालायचं त्यात, मग चांगलं लागतं टेस्ट असं.
चेचून घालायचं.
हे बघ, आता झालेलं आहे हा.
भाजी झाली आहे, आता ती आपण काढून घेऊया ना प्लेटमध्ये.
हम्म. हो, आता बंद करूया गॅस.
हम्म. तर ही बघा अशी भाजी ना अशी मोकळी झाली पाहिजे व्यवस्थित, मस्त झाली एकदम मोकळी मोकळी.
हे बघ, असं असं मग हां, अशी झाली पाहिजे मोकळी. हम्म.
आणि त्याच्यामध्ये गोलमा पण दिसतोय व्यवस्थित.
हे काय.
हम्म, मस्त झाली एकदम मस्त भारी. तर आता हे प्लेटमध्ये काढून घेते मम्मी आता.
हो,
तर हे बघा इथे ना मम्मीने चपात्या पण करून घेतलेल्या गरमागरम मस्त. आणि आता ही भाजी पण मम्मी मस्त ताटामध्ये काढून घेते प्लेटमध्ये. हम्म. तर ही बघा अशी मस्त प्लेटिंग झाली आणि भारी वाटते एकदम भाजी एकदम मस्त. आणि ही ना तुम्ही भाजी आहे ती चपातीसोबत पण खाऊ शकता, भाकरीसोबत पण खाऊ शकतो.
भाकरी असेल तर एकदमच मस्त.
हां, भाकरीसोबत पण खाऊ शकतो, एकदम भारी लागते ती मस्त एकदम. आणि आता मी टेस्ट पण करून दाखवणार आहे. तर ही बघा अशी कोवळ्या फणसाची गोलमा घातलेली भाजी रेडी आहे आणि त्याच्यासोबत चपाती. तुम्ही भाकरी पण खाऊ शकता, मस्त लागते एकदम भारी. आणि आता मी टेस्ट करून बघतेय. हम्म, एकदम मस्त झाली आहे टेस्टी. <laughs> मम्मी हसतीये, एकदम मस्त झाली आहे. आणि मला ही भाजी खूप म्हणजे खूप आवडते. आणि हे सगळं म्हणजे ही भाजी काय आहे ती कोकणामध्ये जे राहतात ना त्या सगळ्यांना माहिती असेल, कोकणातले जेवढे सगळे असतील ते. तर तुम्ही पण ही रेसिपी ना नक्की ट्राय ट्राय करून बघा. अशी मम्मीने जे केली एकदम साधी सोपी तशी रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि ही रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही जर केलात ही ट्राय करून बघितलात तर ती कशी झाली हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि मी माझा आजचा ब्लॉग इथेच एंड करते. जर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे ते दाबायला विसरू नका, कारण त्याच्यामुळे सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. So bye bye.